आज शिवाजी महाराजची जयंती आहे. शिवाजी महाराजची जयंती जगभर साजरी केली जाते, परंतु शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील जनतेला व देशातली जनतेला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्याबद्दल मी सर्व भारतवासियांना आणि परदेशामध्ये जे भारतीय नागरिक आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच्या ही जी आपली छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे, हे रयतेचं स्वराज्य होतं, लोकांच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वगैरे होतं. त्यांनी एक प्रशासन व्यवस्था चांगली ठेवली होती त्या काळात. चारशे वर्ष होत आली तरी अजून त्या राजाचं नाव निघतं, कारण त्यांची प्रशासन व्यवस्था अगदी तेवढी चांगल्या पद्धती होती. तर आजच्या घडीला त्यांच्या ज्या जीवनकार्याचं अनुकरण करून आजच्या काही अधिकाऱ्यांनी किंवा लोकांनी पण त्या पद्धतीचं अंगीकारणं प्रशासन गरजेचं आहे, जेणेकरून सगळ्यांचं जीवन सुखमय होईल या गोष्टी.
आता तुमच्या संगती बरेच तानाजी मालुसरे बरेच तुमच्याकडे मावळे आहेत, त्यापैकी तुमचा मावळा तुम तुम्हाला बोलायचं आहे?
माझं नाव सागर लक्ष्मण सूर्यवंशी. मी गेली चार वर्ष झाले आखाड्यामध्ये असतो. अ, माझी दोन मुलं या आखाड्यामध्ये अ, खेळतात. अ, लाठीकाठी, तलवारबाजी, अ, दानपट्टा या सर्व शस्त्रांचा आम्ही प इकडे अ, प्रात्यक्षिक करत असतो. आम्हाला खे महाराजांविषयी खूप आ- आदर आहे, आपुलकी आहे. समाजाच्या ही आपल्याला समाज समाजामध्ये हे सर्व मुर मुरलं पाहिजे लोकांमध्ये. या आपल्या या माध्यमातनं तुम्ही स- लोकांपर्यंत हा आमचा संदेश पोहोचवा की प्रत्येकाने लाठीकाठी, तलवारबाजी हे शिकून घेतलं पाहिजे. हे मा मराठ्यांचं खूप मोलाचं हे अ, शस्त्रविद्या ही ती करून करावी, सगळ्यांनी आपल्या मुलांनाही शिकवावी.
अ, माझं नाव तेजस संजय चव्हाण. मी अ, दोन वर्ष झाले अ, छत्रपती शिवाजी राजे मर्दानी आखाड्यामध्ये अ, का शिकायला येतो. अ, मी इथं आल्यानंतर ना सरांनी मला लाठी काठी, दानपट्टा, तलवार असे विविध प्रकारचे खेळ शिकवले आणि अ, आपले पूर्वज जे शिवाजी महाराजांसोबत होते, हे आपल्या मनगटातच ही ताकद होती. फक्त ती ओळखायचं काम विजय सरांमुळं आम्हाला भेटलं, या आखाड्यामुळं आम्हाला भेटलं, याच्या आम्ही खूप ऋणी आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक अ, महाराष्ट्रातल्या माणसाने हे खेळ खेळावेत, ही कला जपावी, अशी आमची मनापासून इच्छा आहे.
काय तुमचं नाव?
माझं नाव राज मानकर आणि आमच्या आखाड्याचं नाव श्री शिवाजी राजे मर्दानी आखाडा. गेले इथं दोन हजार नऊपासून ते दोन हजार पंचवीसच्या कालावधीपर्यंत सर विजय सर आयवळे पाटील ते घेत आहे. आमच्या इथं असं सगळे प्रकारचे म्हणजे लहान मुलं, मोठी, सगळे असे मीडियम वयाचे सगळे आमच्या इथं प्रात्यक्षिक करतात, सगळे खेळतात. आम्ही लाईनीला असतो, म्हणजे आपल्या म्हणतात गणपतीच्या शे शेवटचे जे दहावा दिवस तो असतो, त्याला पण असतो आपण. आत्ता शिवजयंती तुम्ही पाहिलेच असं प्रत्येक ठिकाणी. आणि याचा उद्देश असा आहे, लहान मुलांसाठी तर खूप चांगले की मोबाईलपासून लांब राहण्यासाठी म्हणा किंवा त्यांना चांगले त्यांचे बॉडी लवचिकतेपणा येण्यासाठी, त्यासाठी हे आहे लाठीकाठी म्हणतात त्याला. मर्द घेतात, दानपट्टा, तलवार, फरी गजगा, लाठी लढत असे वेगवेगळे प्रकार आहेत, सगळं घेतले जाते.
जयंतीनिमित्त काय संदेश देऊ इच्छिता?
जयंतीनिमित्त मी संदेश देऊ शकतो की जो आपण घेतो तो शिवाजी महाराजांचा एक आपण जन्म म्हणतो, त्यांचा जन्म आज, त्यासाठी आपण सगळ्यांना हे करण्यासाठी आणि प्रेरणा देतो. जे आम्ही खेळून लहान पोरांना मोठ्यांना सगळे बघतात, त्यांना उत्सुकता वाढती आणि तो जो आहे तो आमच्या शिवाजी राजांसाठी आपण प्रात्यक्षिक करतो.
महाराजांची जयंती आहे, जे देशभर साजरी केली जाते. या जयंतीनिमित्त तुम्ही काय लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
अ, माझं नाव विश्वजित घाग. मी शिवाजीराजे मर्दानी आखाडा, शिवाजीनगर गावठाण इथे तीन चार वर्षापासून अ, प्रात्यक्षिके प्रॅक्टिस अ, शिकतोय. अ, माझं एवढंच म्हणणं आहे की ही जी युद्धकला आहे ती लुप्त होत चाललेली आहे. ते आम्ही शिवाजीराजे मर्दानी आखाडा टिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि अ, शिवाजी महाराजांच्या वेळी अ, असं शिवाजी महाराज म्हणत होते की आपलं अठरा पगड जात जे आहे त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेऊन त्यांनी एक स्वराज्य निर्माण केलं. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये, आत्ताच्या घडीमध्ये हे सगळं वाटत चाललेलं आहे. ते न होता आपण कसं एकत्र याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर माझा एवढा संदेश राहील, सर्वधर्म समभाव या उद्देशाने आपण जसं शिवाजी महाराजांनी त्या काळात त्यांनी एकत्र केलं तसं आत्ताच्या काळात पण एकत्र येणं गरजेचं आहे. जेणेकरून जे आता लहान मुलांमध्ये अं, जसं त्यांचं वय वाढत चाललं आहे तसं त्यांना त्यांच्या धर्माबद्दल किंवा त्यांच्या जातबद्दल तो सेपरेशन ती होत चालली आहे, ती न येता कसं आपण एकत्र ये- येता येईल त्यासाठी आमचा संदेश आहे. तर मी एवढंच म्हणेल की जी लुप्त होत चाललेली कला आहे ती पण सांभाळली गेली पाहिजे. जुन्या काळातली, मध्य काळातली आणि आत्ताच्या नवीन पिढी या तिघांनी जर मिळून एकत्र येऊन ही जर कला, युद्धकला जर जोपासली तर खूपच आपण पुढे जाऊ.
धन्यवाद. खूप छान.